नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त इतकाच आहे मायबाप आणि मंडळी, की 9 तारखेला म्हणजे आता त्याला साधारणपणे एक 10 दिवस होऊन गेले, चंद्रहार दादांनी फॉर्च्युनरचं आणि थारचं सगळ्यात मोठं मैदान आयोजित केलं होतं. ते महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान होतं. या मैदानात काहींना आनंद झाला, काहींना दुःख झालं, परंतु या सगळ्यात एक महत्त्वाची दुःखद अशी घटना घडली. दुर्दैव म्हणावं लागेल त्या कुटुंबाचं की त्या मैदानातून एक चांगला नंदी म्हणजे जो की गुलालात सतत पात्र राहणारा किंवा त्या मैदानात त्यांना टू व्हीलर मिळवली म्हणजे गटपास विजेता असणारा तो बैल म्हणजे देगावकरांचा साळुंके बर्गे अर्थात त्या संपूर्ण टीमचा असणारा तो बैल दख्खन त्या मैदानातून साफ साफ बोलायचं झालं तर चोरीला गेला. धनगरी खिल्लार जातीचा जातीवंत बैल आहे. आणि मला फक्त इतकं सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला शोधण्याची शोध मोहीम सुरू आहे, परंतु आपण यासाठी प्रयत्न करायचा आहे की तो महादेवाचा नंदी आहे आणि कुठलाही बैल ज्यावेळी एखादं कुटुंब आपल्या दावणीला सांभाळत असतं किंवा एखादं जनावर, त्यावेळी त्याच्यावरती ते जीवापाड प्रेम करत असतं. आणि विशेषतः सध्याच्या घडीला जर आपण बघितलं तर बैलांवरती लोक स्वतःच्या लेकरा एवढं प्रेम करतायत. आणि हा बैल आता सलग 10 दिवस होऊन गेले त्या मैदानाला, तरी तो बैल सापडत नाही. मला वाटतं की ज्याच्या पण कोणाच्या घरी असेल, ज्यांनी पण कोणी तिथून चोरी करून नेला असेल, त्यांनी तो बैल परत करावा. भलेही त्या लोकांनी नेऊन दुसऱ्याला विकला असेल तरी त्या लोकांनी सुद्धा जर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतील तर कृपया करून त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधून त्यांचा बैल तो नंदी परत केला पाहिजे. कारण त्यांचं कुटुंब हळहळत आहे, त्या घरातल्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत, त्यांना दोन वेळेचं अन्न जात नाही, एवढी म्हणजे वाईट परिस्थिती त्या कुटुंबावरती. कारण साहजिक आहे, कोणी जरी त्या जागी असला तरी प्रत्येकाला ते मुक जनावर तितकंच प्रिय असतं. आणि म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त इतकंच सांगायचं आहे की त्यांनी बैल परत करणाऱ्याला 75 रुपये बक्षीस ठेवले रोख स्वरूपात. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्यांना बक्षीस देणार आहे, परंतु जर कोणाकडेही बैल असेल तर त्यांनी तो बैल परत करावा, नाहीतर त्या कुटुंबाची हाई तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि त्या नंदीचा पण आशीर्वाद तुम्हाला चांगला कधीच लागणार नाही, हे मात्र नक्की आहे. ज्याच्या पण कोणाकडे तो बैल असेल तो त्यांनी परत करावा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर झाला पाहिजे. तोपर्यंत धन्यवाद मंडळी.